विकासात्मक म्हणण्यापेक्षा माझं ओपन चॅलेंज आहे. परत पुन्हा एक वेळ सांगतो, आमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये एक काम पूर्ण झालेलं दाखवल्यास माझ्या वतीनं 1 लाख रुपयाचं मी बक्षीस तर जाहीर केलेलंच आहे. आणि परत परत पुन्हा ते सांगतो, एक काम पूर्ण दाखवायचं, 1 लाखाचं बक्षीस मिळवायचं, ते बी शासनानं.
Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. परतूर तालुक्यातील वैजोडा गावात एक विकास काम दाखवा आणि 1 लाख रुपये बक्षीस मिळवा. वैजनाथ विठ्ठल यादव. उपविभागीय अधिकारी कार्यालय परतूर येथे वैजोडा ग्रामस्थ बसले उपोषणाला. परतूर तालुक्यातील वैजोडा येथील ग्रामस्थ उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. मौजा वैजोडा येथे ग्रामपंचायत अंतर्गत केवळ बोगस कागदोपत्री कामे दाखवून लाखोंची बिले उचलली आहेत. मातोश्री पांदन रस्ता, पाणी पुरवठा टाकी धनगर वस्तीमधील रस्ता, मातोश्री पांदन रस्त्याचे कोणतेही काम न करता गैरकायदेशीररित्या सरपंच व संबंधित अभियंता पंचायत समिती परतूर गटविकास अधिकारी यांनी संगनमत करून बिल उचलल्याने सदर कामाची पाहणी व पंचनामा करून सरपंचावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. अनेक वेळा ग्रामस्थ यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती परतूर व मुख्य कार्यकारी अधिकारी जालना व वरिष्ठ कार्यालयांना तक्रारी अर्ज देऊनही अद्यापपर्यंत कुठलीही कामाची चौकशी व कामाची पाहणी संबंधित अधिकाऱ्यांनी केलेली नाही.
अरे नेत्याचा पण असेल ना काही हातभार, नेत्यावर बी काही झालं पाहिजे का नाही? सरपंचच्या मागं कोणी असेल ना?
तसेच रस्त्याचे मस्त पेमेंट कोणत्याही प्रकारचे काम न करता उचललेले आहे. सरपंच यांनी आपल्या पदाचा गैरफायदा घेऊन संबंधित गावात कोणतेही काम न करता पैसे उचललेले आहे. गावात कोणत्याही प्रकारचे विकासकाम न करता पैसे उचलल्याचा आरोप ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनात केला आहे. त्यामुळे नाईलाजास्तव लोकशाही मार्गाने रास्त मागण्याकरिता उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर सप्टेंबर 16 पासून आमरण उपोषणाला बसले आहे. त्याच्या सर्वस्वी परिणामाची जबाबदारी प्रशासनावर राहील याची प्रशासनाने नोंद घ्यावी असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. यावेळी निवेदना देताना योगेश शिंदे, रोहिनाना वैद्य, प्रताप वैद्य, परमेश्वर जाधव, गणेश गायवळ, लक्ष्मण गायवळ, नरसिंह कवडे, अशोक कवडे, विष्णू रोडगे, प्रकाश भदरगे, गजानन यादव, भाऊसाहेब खामकर, दत्ता गायवळ, नामदेव गायवळ, विठ्ठल जाधव, दीपक वैद्य, सुनील गुजर, शुभम वैद्य, सुभाष मैद, आसाराम मैद, शिवाजी निकम, मुकेश यादव, प्रभाकर मस्के, प्रकाश कवडे, दिगंबर जाधव, रामदास खेडकर, लक्ष्मण शिंदे, अतुल शिंदे, शिवाजी गायवळ, गजानन गायवळ आदी उपस्थित होते.
मला आठवतच नाही, मला तर आठवत नाही. मला आता रनिंग 37 वर्ष चालू आहे, आतापर्यंत आमच्या गावाला वॉटर फिल्टर हे माहीतच नाही आणखी.
आतापर्यंत जे गावामध्ये विकासात्मक काम एखादं झालंय का, काही सांगताल का?
विकासात्मक म्हणण्यापेक्षा माझं ओपन चॅलेंज आहे. परत पुन्हा एक वेळ सांगतो, आमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये एक काम पूर्ण झालेलं दाखवल्यास माझ्या वतीनं 1 लाख रुपयाचं मी बक्षीस तर जाहीर केलेलंच आहे आणि परत परत पुन्हा ते सांगतो, एक काम पूर्ण दाखवायचं, 1 लाखाचं बक्षीस मिळवायचं, ते बी शासनानं. माननीय आमदार साहेबांनी वॉटर ग्रीड योजना जी आणलेली पाण्यासाठी, त्या योजनेचं आम्ही गावकऱ्याच्या वतीनं स्वागत तर करतोच, पण ती योजना आणण्याच्या आमचं एवढं मोठं नुकसान झालं आहे. नुकसान म्हणजे आमच्या गावाला जी पाणी पुरवठा योजना चालू होती आमची विहिरीवरनं, ती योजना पूर्णपणे खराब झालेली आहे. सगळे JCBनं जिथं तिथं ते क्रॉस घेता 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 प्रत्येक रोड हा उकरून घेतलेला आहे. आता सध्या गावात सगळा चिखल झालेला आहे आणि आमची माननीय आमदार साहेबांना विनंती आहे की फक्त त्या वॉटर ग्रीड योजनेचा जो कोणी ह्यो असेल गुत्तेदार, अभियंता असेल, गुत्तेदार असेल, त्यांना विनंती आहे की फक्त आमची तेवढी पाईपलाईन दुरुस्त करून द्यावी, एवढीच हात जोडून विनंती आहे.
अभियंता, हां. वॉटर
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यामुळे म्हणतो मी, ज्या लोकांना खरोखर आज पाण्याची अत्यावश्यक गरज आहे, अत्यावश्यक म्हणण्यापेक्षा दुसऱ्याच्या दारात पाण्याला गेल्याच्या नंतर मोटर बंद करणारे शेजारी पाजारी पण लोक आहेत, अशा ठिकाणी शासनानं 12,58,583 रुपयाची जी योजना आणली पाणी पुरवठा धनगर वस्तीसाठी, ती योजना 0.01% काम झालेलं आहे असून त्यात पूर्णपणे बोगस भ्रष्टाचार. विचारले त्याला म्हणजे असं खाजगी ह्याच्यात विचारले असं ते म्हणा तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं करा. आणि ह्याच्यामध्ये पुरेपूर हात हा इंजिनियर आणि ग्रामसेवक यांनी तिघांच्या संगनमतानं वाटून घेतलेले पैसे, हे पण मला ग्रामसेवकच्या घरी स्वतः ग्रामसेवक ह्या प्रकरण एवढं राहू द्या, माझी नोकरी जाईल असं स्वतः ग्रामसेवक मला म्हणलेली. आणि ह्या बाबतीत मी कोणत्याही देवावर मुलावर कोणत्याही देवाची शपथ घ्यायला पुरेपूर समर्थ आहे.
बस.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. माझं नाव प्रदीप उत्तमराव ठोके. मी शिवसेना उपतालुका प्रमुख. वैजोडा येथे झालेल्या बोगस मातोश्री पांझर रस्त्याच्या ज्ञानदेव लक्ष्मण शिंदे सरपंच यांनी व मातोश्री पांझर रस्ता बोगस केलेल्या या संदर्भात सर्व गावकरी इथे उपोषणाला बसलेले आहेत. आमचे उपजिल्हा प्रमुख माधवराव मामा कदम, तालुका प्रमुख सुदर्शन बाप्पा सोळंके, त्याच्यानंतरला शहर प्रमुख दत्ता पाटील सुरुंग, माऊली खोसे असतील, आबा कदम असतील, सर्व आम्ही या ठिकाणी उपोषणस्थळी भेट देऊन सरपंचानं केलेल्या कागदोपत्री सर्व कामे केलेल्या या संदर्भात सर्व गावकरी उपोषणाला बसलेले आहेत. BDO गटविकास अधिकारी असतील किंवा अभियंता असेल यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावं. या प्रसंगी सर्व गावकरी बसलेले आहेत उपोषणाला, यांना योग्य ते न्याय मिळावा यासाठी आम्ही उपोषणास्थळी येऊन त्यांना भेट देत आहोत.
वैजोडा दिसी वैजोडा ते नरसिंह भाऊराव कवडे यांच्या नरसिंह भाऊराव कवडे ते विठ्ठल रामदास जाधव यांच्या शेतापर्यंत जो मातोश्री ग्रामसडक योजनेअंतर्गत पांधन रस्त्याचं जे काम आहे ते कागदोपत्री काम झालेलं आहे.
बदल की बसा दोन्ही
ते पूर्ण त्यावर काम न करताच त्याचं मास्टर पेमेंट उचलून घेतलं आहे. कार्यकारी अभियंता तसेच सरपंच रामप्रसाद गिरी, आम्ही वारंवार BDO साहेबाकडे तक्रार करूनही त्यांनी वारंवार उडवाउडीचे उत्तर दिले आहेत. तरी आमची शेतकऱ्याच्या वतीने, वैजोडा ग्रामस्थाच्या वतीने त्या रस्त्याची सखोल चौकशी करण्यात यावी ही मी आपणास विनंती करीत आहोत.
अंदाजे किती म्हणजे रुपयाचा जो भ्रष्टाचार आहे सदरील ग्रामपंचायत अंतर्गत झालेला आहे आणि कोणकोणती विकासात्मक कामं जी आहे न करताच बिलं उचललेली आहे?
रस्त्या मातोश्री ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्ता जो आहे तो 5 किलोमीटरचं काम आहे एकूण. त्याचं एका किलोमीटरला 24,36,000 रुपये असे पेमेंट मिळतंय. 5 किलोमीटरचे जवळपास जर धरले तर 1.25 कोटी रुपये होतात. तसेच गावातील स्मशानभूमी असो त्याचेही मास्टर पेमेंट उचललेलं आहे.
या ज्या काही बोगस कामाची जी काही चौकशी करण्याची मागणी जी आहे आपण सदरील जे की गटविकास अधिकारी व तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आपण एखादं निवेदना वगैरे आपण मागणी केलेली होती का?
हो, 20/8/2024 रोजी आम्ही त्यांना तक्रार दिली होती. तसेच जिल्हा परिषद जालना कलेक्टर जिल्हा परिषद कलेक्टर यांना पण निवेदन दिलं होतं आम्ही. त्यानंतर त्यांची कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली नाही. आतापर्यंत कोणतीच कार्यवाही झाली नाही.
जे सदरील असा आरोप होतो तुमचा की म्हणजे ग्रामसेवक असतील, त्यानंतर अभियंता असतील आणि गटविकास अधिकारी आणि सरपंच यांनी मिळून हा सगळा भ्रष्टाचार जे आहे तर तो केलेला आहे. आणि आपल्या सगळ्या गावकऱ्याची काय मागणी आहे की आपण उपोषण जे आहे तर या ठिकाणी आपण करत आहेत, तर आपली काय मागणी आहे की शेवटची मागणी काय असणार आहे?
आमची एकच मागणी आहे की
आमचा जो रस्ता झालेला नाही तो तो रस्ता आमचा दुरुस्ती करून देण्यात यावा, आमची हीच मागणी आहे. आणि माघारील बिल जे उचललेले ते याची पुरेपूर चौकशी व्हावा. या चौकशी न झाल्यास तर आम्ही इथं उपोषणाला उठणार नाही, तर आम्ही इथंच बसून राहणार आहे. आणि जो कोणी त्याच्या पाठीमागे असेल त्यांनी तुझा समोर यावे, कारण त्याच्याशिवाय हे भ्रष्टाचार झालेला नाही.
जो की शासनाचा जो काही धनादेश उचलला ते समजा गावकऱ्याची तुमची मागणी त्याच्या योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
आणि आतापर्यंत जवळजवळ 32 लाख रुपये उचलले त्यांनी, ते कशाच्या आधारे उचलले तर त्याची माहिती द्यावा आम्हाला.
वरिष्ठ नेत्याचा आशीर्वाद आहे का असं काही वाटतंय का तुम्हाला गावाला वाटायला?
आशीर्वाद असल्याशिवाय कामं होऊ शकत नाही, आणि झाला बी असेल तर ते त्याच्या थरावर पाहतील काय करायचं.
ज्या की लोकप्रतिनिधी जे आहेत तर लोकप्रतिनिधी सरपंचाला पाठीशी घालत आहेत का?
हा,
या संबंधित प्रकरणामध्ये?
असं काही जाणून आलं नाही आणि जर आले असता आम्ही तुम्हाला कळू ते काय आहे ते.
कारण सरपंच हा रनिंग आमदाराचाच आहे असं ऐकायला येतं, त्यामुळे रनिंग आमदार काही याच्यात दाबादाबीचा प्रयत्न करत आहे का, अशी काही तुम्हाला शंका आहे का?
अजून तर आमच्या कानावर आली नाही तशी, आल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला कळू. हे बी आजचं कुठं आहे?
फोटो घेतला.